हम भी कुछ कम नहीं. छान वाटतं ना ऐकायला? कॉन्फिडन्स दर्शवतं. तुमच्यामध्ये असलेला एक उच्च कोटीचा आत्मविश्वास दिसतो. आता या गोष्टीवर मी का बोलतोय? हम भी कुछ कम नहीं असं कोण म्हणतंय? तुम्हा आम्हास सर्वांनाच माहिती आहे की स्त्रियांनी व्यापलं नाही असं एकही क्षेत्र सध्या शोधावं लागेल तुम्हाला. ज्या क्षेत्रांच्या बाबतीत आमची मोनोपॉली आहे असं आपण काही वर्ष आधीपर्यंत ठणकावून सांगत होतो, एखादी स्त्री, एखादी मुलगी त्या क्षेत्रात येऊ पाहत असेल तर तिला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न समाजाकडनं व्हायचा, तिच्या घरच्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न व्हायचा. आणि मग अशा काही क्षेत्रांमध्ये मुलींनी यायचंच नसतं, या क्षेत्रामध्ये तू करिअर करू शकत नाही, अशा प्रकारची मतं त्या मुलीच्या इच्छेविरुद्धसुद्धा लादली जायची. म्हणजे अक्षरशः पुण्यात जेव्हा औद्योगिक क्रांतीने छान बस्तान बसवलं होतं, ज्या काळात जमशेदजी टाटा यांनी पुण्यामध्ये टेल्कोसारखी एक मोठी संस्था उभी केली आणि अनेक इंजिनियर लोकांची तिथे गरज निर्माण झाली, तो काळ तसा पाहिला तर आज जो इंजिनिअरिंगच्या बाबतीत सुकाळ आहे, आज जी इंजिनिअरिंग कॉलेजांची महाराष्ट्रातली संख्या आहे किंवा पूर्ण भारत देशातली संख्या गृहीत धरा, आणि दरवर्षी बाहेर पडणारे सुशिक्षित इंजिनियर्स म्हणजेच BE degree घेऊन बाहेर पडणाऱ्या इंजिनियर्सची संख्या ही त्या काळात, ज्या काळात टेल्को नुकतीच उभी राहिली होती आणि तिची वाटचाल यशस्वीरित्या पुणे यासारख्या मोठ्या शहरात सुरू झाली होती, त्या काळात जेव्हा इंजिनियर्सच मिळायचे नाहीत, म्हणजे तेवढी कॉलेजेस नव्हती आणि तेवढे इंजिनियर्स परीक्षा होऊन बाहेर पडत नव्हते, त्या काळामध्ये मुलींनी इंजिनिअरिंगला जायचं हे तर एक दिवास्वप्न होतं. परंतु ही सामाजिक विषमता कमी करण्यासाठी काही इंटेलिजंट मुली, मग त्यांच्या कुटुंबातनं कितीही विरोध झाला तरी चालेल, पण आपापलं करिअर आपण ठरवायचं अशा स्वतंत्र मताच्या होत्या. आणि त्यातीलच BE degree घेऊन बाहेर पडलेल्या आजच्या आदरणीय सुधा मूर्तीजी या पण होत्या. हम भी कुछ कम नहीं अशा टायटलने मी आज हा व्हिडिओ बनवतोय आणि त्याचीही मी पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली की आज कोणतंही क्षेत्र असं नाही की जिथं मुली नाही आहेत. मुंबईची लोकल, लोको पायलट या पोस्टवर लोकल चालवणाऱ्या पण काही उच्च विद्याविभूषित मुली आहेत. म्हणजे त्यांच्याकडं आयदर डिप्लोमा ही डिग्री आहे ऑर त्या इंजिनियर आहेत ऑर तिथं जे काय रिक्वायर्ड क्वालिफिकेशन आहे ते त्यांनी मिळवलेलंच आहे आणि यशस्वीरित्या त्या मुंबईची जीवनदायिनी ज्याला म्हणतो आपण त्या लोकल यशस्वीरित्या त्या चालवत आहेत. लोको पायलटच्या चेअरवर बसून त्या हजारो लोकं ज्या लोकलवर ज्यांचं आयुष्य अवलंबून आहे त्यांची ने आण सुरक्षितरित्या करतायत. विमानाचे पायलट तर तुम्ही आम्ही बघतोच आहोत. तो तर काळ गेल्या 20 वर्षापासून एअरफोर्समध्ये मुली पायलट या पदावर आहेत. इवन फायटर पायलट झालेल्या मुली पण तुमच्या आणि आमच्या आत्ता सिंदूर ऑपरेशनच्या वेळेस माहिती झालं आहे आपल्याला वाचून किंवा बातम्यांमधून. अशा एखाद्या मोठ्या ऑपरेशनची कमांडिंग पोस्ट ती पण अतिशय यशस्वीरित्या धुरा वाहिली असं ज्याला आपण म्हणतो, ती पण चोख बजावणी केलेल्या दोन मुलींबद्दल आपण ऐकलेलंच आहे. असंच काहीसं समुद्रातलं पण क्षेत्र याच्यापासून वंचित नाही आहे. काही प्रायव्हेट शिप आहेत ज्याला आपण मर्चंट नेव्ही म्हणतो, अशा ठिकाणीसुद्धा अनेक स्त्रिया आज ऑफिसर म्हणून काम करतायत. म्हणजे पहा, ज्या क्षेत्रामध्ये फक्त पुरुषांची मक्तेदारी होती ती जवळपास सर्व क्षेत्र स्त्रियांनीसुद्धा तिथे बाजी मारलेली आहे असं दिसतंय. ISNV आपल्या भारतीय नौदलाची एक शिडाची नौका आहे. ही नौका घेऊन फक्त दोनच महिला नुकतीच जगप्रदक्षिणा करून आल्या.
सागरी जगप्रदक्षिणा. मित्रांनो, एखाद्या ठिकाणी अननोन ठिकाणी जातानासुद्धा एखाद्या मोठ्या शहरात तुम्ही आम्ही किंवा कॅबनी जातानासुद्धा ज्या शहरापर्यंत पोहोचायचं तिथपर्यंत आपण पोहोचतो, पण नंतर गुगलचा मॅप लावला जातो आणि गमतीने सांगितलं जातं, गुगल कंपनीत आम्ही एक बाई ठेवली आहे, ती रस्ता सांगते. गमतीचा भाग सोडला तरी तो मॅप लावूनसुद्धा आणि प्रॉपर डायरेक्शन्स देऊनसुद्धा माणसं रस्ता चुकतात. असं चित्र सध्या दिसत असतानासुद्धा समुद्रामध्ये, ते पण शिडाची नौका घेऊन, मला असं वाटतं मित्रांनो की यातलं गांभीर्य तुम्हाला समजत असेल की समुद्र हा तुम्हाला नेहमी दिसतो तसा सुंदर, निळाशार, शांत असाच असेल असं काही सांगता येत नाही. त्यातून जी माणसं, ज्या लोकांनी जहाजाचा प्रवास केलेला आहे, तोही दूरवरचा, दूरवरचा जाऊ द्या, आपण ॲटलिस्ट मुंबई ते गोवा ही जी सर्व्हिस सुरू झाली आहे त्या सर्व्हिसचा ज्या लोकांनी उपयोग केला आहे, प्रवास केला आहे, त्यांना नक्कीच याचं गांभीर्य थोडं आधी समजेल किंवा थोडं व्यवस्थित समजेल असं मी मानतो. इंडियन नेव्हीमध्ये ज्या घरातली व्यक्ती काम करते किंवा ONGCच्या प्लॅन्टवर जर तुमच्या कुटुंबातला कोणी कामाला असेल किंवा मर्चंट नेव्हीमध्ये जहाजाने ज्याला देशांतर्गत सेवा बजवावी लागते, समुद्रातून जहाजाने जावं लागतं, अशा लोकांच्या जर तुम्ही संपर्कात असाल तर तुम्हाला त्या समुद्रावरचे काय धोके असतात हे त्यांच्याशी जर चर्चा केली असेल तर समजलं असेल. म्हणजे अक्षरशः अथांग सागरामध्ये एखादं जहाज जर तुम्ही वरून पाहिलं ड्रोनच्या कॅमेऱ्याने, एरियल व्ह्यू जर त्याचा पाहिला तर चारी बाजूला अथांग सागर आणि मध्ये एखादं जहाज, आणि ते सुद्धा ड्रोनच्या तर्फे जर त्याचं चित्रीकरण झालेलं तुम्ही पाहत असाल, तस्वीर पाहत असाल, तर तो फोटो म्हणजे एका मोठ्या निळाशार पाण्याच्या अथांग समुद्रात एक काडेपेटी ठेवली आहे असं दृश्य दिसतं. आणि मित्रांनो, अक्षरशः रिकाम्या त्या अथांग सागरामध्ये जेव्हा एखादं मोठं जहाजसुद्धा प्रवास करत असतं तेव्हा एका काडेपेटीसारखी त्याची गत असते.
उंच उंच जेव्हा लाटा उसळतात तेव्हा मोठमोठी जहाजंसुद्धा त्यांनासुद्धा प्रवास करणं जिकिरीचं जातं. अशा वेळेस फक्त दोनच महिला एकत्रात येऊन INSV Tarini असं त्या शिडाच्या नौकेचं नाव आहे, ही नौका घेऊन या दोनच महिला आज सागरी प्रवास जगप्रदक्षिणा करून आल्या यशस्वीरित्या. म्हणून एकतर त्या दोन्ही नौकाची सफारी करून आलेल्या वाघिणींना KAVI PRAVI'S SHOW YouTube चॅनलतर्फे कडक सॅल्यूट. आणि आज म्हणजेच गुरुवारी ज्यांना आपल्या संरक्षण मंत्री आणि तिन्ही दलाच्या प्रमुखांनी हिरवा झेंडा दाखवला गेटवे ऑफ इंडियावरून, अशा 10 जांबाज महिला आणि त्याही लष्करामध्ये सर्व्हिस करणाऱ्या महिला, म्हणजेच लष्करी सेवा बजावत असणाऱ्या, पायदळ आहे, वायुदल आहे आणि नौदल आहे, या तिन्ही दलातील जांबाज 10 महिला त्याच शिडाच्या नौकेने INSV Tarini हीच नौका घेऊन 26,000 सागरी मैलाचा प्रवास करण्यासाठी रवाना झाल्या मुंबई गेटवे ऑफ इंडियापासून. सर्वप्रथम त्या जातील ऑस्ट्रेलियाला, नंतर ते येतील केपटाऊनद्वारे पुन्हा मुंबईकडे. यामध्ये 26,000 सागरी मैल असा त्यांचा प्रवास होईल. मग यामध्ये वायुदलातील स्क्वॉड्रन लीडर असलेली एक महिला आहे, पुण्यातली एक मेजर या पदावर काम करणारी महिला आहे. अशा 10 जांबाज सैनिकी सेवा देणाऱ्या महिला, एकही पुरुष या शिडाच्या नौकेवर नाही, ही अधोरेखित करण्यासारखी गोष्ट आहे. मग या मोहिमेमध्ये 26,000 सागरी मैलांचा प्रवास करत असताना यामध्ये एक स्कुबा डायव्हर पण आहे, तांत्रिक बिघाड झाला तरी त्यामध्ये एक्सपर्ट असलेली एक महिला आहे. असं सगळं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर असं 10 महिला अधिकारी लष्करी सेवेत आपली सेवा बजावणाऱ्या या मुली आज या सागरी सफरीवर निघाल्यात. 26,000 मैल याचं जर आपल्याला गणित नक्की कळत असेल सागरी मैलाचं, तरच आपल्याला यातलं गांभीर्य पण लक्षात येईल. आणि कुठल्याही प्रकारे यांत्रिकी पाठबळ नसताना फक्त शिडाच्या नौकेवर, म्हणजे ते शीड तुम्हाला हवेच्या दिशेनुसार ॲडजस्ट करणं याचंसुद्धा ज्ञान अवगत लागतं. मग अचानकपणे मोठ्या वादळी लाटांचा सामना करावा लागला तर काय, त्याचंसुद्धा प्रशिक्षण किंवा नॉलेज, जे काही ज्ञान अवगत करायचं ते पण ज्ञान अवगत केलेल्या या महिला अधिकारी आहेत.
आपण त्यांना खूप खूप शुभेच्छा अर्पित करू. सागरातील नॅनो प्लास्टिकचे कण याच्यावरती ते मुख्य अभ्यास करणार आहेत. त्यानंतर सागरातील काही जागांचे दस्तावेजीकरण हा पण एक त्यांचा उद्देश आहे. तसेच काही वैज्ञानिक प्रयोग सागराच्या रिलेटेड, सागरी जीवनावर आपण करत असलेल्या प्रदूषणाचे काय काय परिणाम आणि कितपत होत आहेत आणि मग त्याचा परिणाम आपल्या मानवी जीवनावर काय होऊ शकतो, असे बरेच काही त्यांचे उद्देश साध्य करत करत त्यांचा हा प्रवास होणार आहे. पहा मित्रांनो, त्यामध्ये एक पुण्यातली महिला अधिकारी आहे, त्यामुळं पुण्यातल्या या महिला अधिकाऱ्याचं इतर 9 अधिकाऱ्यांसोबत विशेष अभिनंदन. मी साधं उदाहरण दिलं, गुगलच्या मॅपवरनं सुद्धा आपल्याला एखादा रस्ता सापडत नसतो, आपण गोंधळलेल्या अवस्थेत असतो. अशी परिस्थिती असताना या महिला या अथांग समुद्रामध्ये काही ठिकाणी तो समुद्र भयानक रूप धारण केलेला असू शकतो आणि जरी शांत समुद्र असेल तर तुम्ही विचार करा की काही ठिकाणं अशी आहेत की त्या ठिकाणी या महिलांना असं खूप एकटं एकटं वाटण्याची संभावना जास्त आहे. ती आपली शिडाची नौका ही एकटीच त्या अथांग समुद्रात आहे की काय, असा फील, अशा भावना त्यांच्या मनात निर्माण होऊ शकतात. संकट सांगून येत नसतात. समुद्रामधली अनिश्चितता ही पराकोटीला जाऊ शकते. म्हणजे अक्षरशः तुमची सिग्नल यंत्रणा जर बंद पडली आणि तुम्ही नको त्या पॅचमध्ये जर अडकलात आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला वादळाचा सामना करावा लागला तर अशा परिस्थितीत ही शिडाची नौका कितपत तग धरू शकेल? यांच्या जीवाला भीती तर नक्कीच आहे. म्हणजे जीवावर उदार होणं हा लष्करी सेवेचा जो एक गाभा असतो स्वभावाचा, तो तर त्यांच्याकडं आहेच. त्यामुळं अशा प्रकारची भीती आणि त्याच्यावर मात करण्याची कुवत, मानसिक आणि शारीरिक क्षमता ही त्यांच्याकडं नक्कीच आहे. तथापि एक सुज्ञ नागरिक म्हणून, एक भारतीय म्हणून या 10 महिला अधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यातून जे काही सायंटिफिक स्टडीज त्यांच्याकडनं होणार आहेत या मोहिमेच्या दरम्यान, त्यासाठी सुद्धा त्यांना व्यवस्थित बळ मिळो आणि त्यांच्या अभ्यासाचा उपयोग हा संपूर्ण जगातील मानवजातीला नक्कीच होणार आहे. आणि त्यामुळं भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या 10 महिला जेव्हा अशा या सागर मोहिमेवर चाललेल्या आहेत, जगप्रवासच म्हणेन मी ह्याला, 26,000 मैलांचा हा प्रवास आणि हा कालावधी आहे गुरुवारपासून सलग पुढचे 9 महिने, 9 महिने त्यांना परत येण्यास लागणार आहेत. म्हणजे इतके दिवस या समुद्राच्या लाटांशी सामना करत शिडाच्या नौकेतून आपण जगप्रवास करणार. वाटतं ना, अचंबित करून जाते ना ही गोष्ट. आणि थोडीशी मनात भीतीसुद्धा वाटते की आपल्या या भगिनींना कुठे काही असा खूप मोठा त्रास नाही व्हायला पाहिजे, अशा सदिच्छा, अशा प्रार्थना आपोआपच आपल्या ओठातून बाहेर पडल्या पाहिजेत. खरोखर लष्करी सेवेतील या जांबाज 10 सैनिक महिला अधिकाऱ्यांना या खूप लांबच्या प्रवासासाठी एक जागतिक विक्रमच नोंदला जाणार आहे. हा शिडाच्या नौकेने 10 महिला अधिकारी, सैन्यातले अधिकारी आणि तेही तिन्ही दलाचे. असं नाही आहे की त्या फक्त नौदलाचेच अधिकारी आहेत, कारण नौदलामध्ये हे पर्टिक्युलर ट्रेनिंग दिलेलं असतं. या प्रशिक्षणातून ते तरबेज झालेले असतात. समुद्राची हवा, समुद्राच्या उसळणाऱ्या लाटांचं प्रमाण याच्या बाबतीत संभाव्य धोके नौदलातल्या लोकांना जास्त लवकर समजू शकतात. म्हणून पायदळ आणि वायुदलातील ज्या अधिकारी महिला अधिकारी यांना साथ संगत करतायत, ज्या सोबत आहेत, प्रत्येकामध्ये काही ना काही एक्सपर्टाईज त्या आहेत. कुठल्या ना कुठल्या त्यांच्या बाबी या अतिशय एक्सपर्ट त्या त्या क्षेत्रात आहेत. अशीच 10 जणांची टीम रवाना झालेली आहे. त्यांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांच्याकडून अनमोल असं संशोधन नक्की व्हावं. त्या संशोधनाचा उपयोग फक्त भारतीयच नाही, जगातल्या संपूर्ण मानवजातीला व्हावं आणि सुखरूप हे आपले 10 अधिकारी परत आपल्या मायभूमीत येऊन, परत मुंबईच्या आपल्या त्या बेटावर येऊन, गेटवे ऑफ इंडियालाच बहुतेक त्यांचा प्रवास संपेल, त्यावेळेस त्यांचं स्वागत जल्लोषात झालं पाहिजे. नुसतंच आपलं कोणीतरी एक फोर, चार फोर मारले, चार सिक्स मारले की मग त्यांची बसमधनं मिरवणूक आणि त्यांना पाहण्यासाठी वाहणारी अलोट गर्दी, त्या गर्दीला मी नम्र विनंती करीन, त्याच्याही पलीकडं जगामध्ये अशा काही घटना घडत आहेत की जे महिला असूनसुद्धा शिडाच्या नौकेने 26,000 सागरी मैलाचा प्रवास करून त्या जेव्हा येतील तेव्हा याच्याहीपेक्षा जास्त जल्लोषात त्यांचं स्वागत होईल, असा मानसिक बदल मला समाजामध्ये झालेला पाहायला नक्की आवडेल आणि अर्थातच त्या जल्लोषाचा एक भाग म्हणून तिथे हजर राहायलाही आवडेल. संरक्षण मंत्री आणि तिन्ही दलाचे प्रमुख यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो की त्यांनी जो त्यांना सपोर्ट दिला आहे तो शेवटपर्यंत सपोर्ट देत राहतील. त्यांच्या ते नक्कीच कम्युनिकेशनमध्ये राहतील आणि रिपोर्टिंग होत राहील. त्यांना कोणत्याही अडचणी आल्या, काही संभाव्य असे दिसलं, काही अडचणी येतात, तर मला असं वाटतं की आपला देश जे काही करायचं ते नक्की जितकं म्हणून करता येईल तेवढं नक्की करेल आणि त्या तयारीतसुद्धा कदाचित असतीलसुद्धा.
असायला पाहिजे असं मला वाटतं, कारण शेवटी ती आपली संपत्ती आहे. त्या 10 महिला अधिकारी ह्या त्यांची त्यांची कौटुंबिक संपत्ती तर आहेतच, पण त्या देशासाठी झटणाऱ्या सैन्य अधिकारी असल्यामुळं त्या आपल्या देशाचं ॲसेट आहे, ती देशाची संपत्ती आहे. त्यांची विद्वत्ता, त्यांचं सामर्थ्य याच्यामुळंच खरं म्हणजे त्यांच्या या मोहिमेमुळं भारताचं सागरामध्ये काय आहे सामर्थ्य याची एक चुणूकसुद्धा जगाला पाहायला मिळणार आहे. भारताकडं शिडाच्या नौकेने सुद्धा 26,000 सागरी मैल प्रवास करण्यासारखे जांबाज महिला अधिकारीसुद्धा आहेत. हा संदेशसुद्धा जगाला जो गेला आहे तो सुद्धा एक महत्त्वाचा संदेश आहे असं मला वाटतं. चला, आशा आणि अपेक्षा धरूयात यांना कोणतीही अडचण येणार नाही आणि त्यांचा हा अनमोल असा जागतिक विक्रम नोंदवणारा 26,000 सागरी मैलाचा शिडेच्या नौकेने प्रवास INSV Tarini ही नौका सुखरूप त्यांना घेऊन जाईल आणि सुखरूप via Cape Town to Bombay again अशा त्यांचा हा जो परतीचा प्रवास आहे तो त्यांचा सुखकर होईल आणि अतिशय आनंदात आणि कोणत्याही संकटाचा सामना न करता आणि संकट आलंच तरी अतिशय धैर्याने सामना करत त्या नक्की आपल्या मायभूमीत परत येतील. प्रत्येकाच्या कुटुंबियांनासुद्धा या मुलींना, या महिला अधिकाऱ्यांना लहानपणापासून जो सपोर्ट केला, जे काही त्यांच्या शिक्षणामध्ये योगदान कुटुंबाने दिलं आहे त्याबद्दल त्या कुटुंबियांचंसुद्धा आजच्या या अनमोल क्षणी त्यांना होणारा आनंद किती पराकोटीचा आहे, त्यांना झालेला आनंद किती पराकोटीचा आहे हे मी कल्पनेनेच जाणू शकतो. आणि म्हणूनच त्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचं, आईवडिलांचं तर अभिनंदन नक्कीच आहे, पण या सगळ्या महिला अधिकाऱ्यांचे जे कोणी मित्र, भाऊ, मैत्रिणी, ज्या ज्या कोणी यांना या शिक्षणाच्या आधीपासून एक इन्स्पिरेशन दिलेलं आहे, एक प्रोत्साहनपर त्यांना नेहमी पाठिंबा दिला आहे, अशा प्रत्येक व्यक्तीचं, अशा प्रत्येक सदस्याचं KAVI PRAVI'S SHOW YouTube चॅनलतर्फे लाख लाख अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा या 10 वाघिणींना शुभेच्छा अर्पित करून या व्हिडिओत इथंच थांबतो. या सगळ्या 10च्या 10 लष्करी अधिकारी, महिला अधिकाऱ्यांना KAVI PRAVI'S SHOW YouTube चॅनलचा कडक सॅल्यूट.